नमस्कार, मी शिल्पा टेंबे. दत्त संप्रदायामध्ये थोरले स्वामी महाराज म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, अर्थातच आमचं आराध्य दैवत. माझ्या वाचनामध्ये कवी राधा गोविंद सूत म्हणजेच श्री अशोक कुमार गोविंदराव इंदुलकर यांची श्री थोरले स्वामी महाराज चरितामृत ही पोथी आली. नावाप्रमाणेच ही पोथी अत्यंत रसाळ आणि महाराजांचं जे चरित्र त्यांनी वर्णन केलेलं आहे ते अमृत तुल्य आहे. आणि ही पोथी एकदा वाचून माझं समाधान नाही झालं, म्हणून मी ती परत दुसऱ्यांदा वाचायला घेतली. आणि त्यावेळेला अठराव्या अध्यायापर्यंत मी जेव्हा पोहोचले तेव्हा मला अशी इच्छा झाली की संपूर्ण ओवीबद्ध स्वरूपात असलेली ही पोथी आपण गोष्टी रूपामध्ये करावी. आणि म्हणून मग मी स्वामींचं चरित्र हे या पोथीवरून गोष्टी स्वरूपात लिहिलं. आणि मग श्री परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं गोष्टीरूप चरित्र हे पुस्तक तयार झालं. हे पुस्तक मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून ऑडिओ स्वरूपात सादर करणार आहे. तेव्हा माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय पहिला. रत्नागिरी जिल्ह्यातील सावंतवाडी संस्थानामध्ये हरिभट टेंबे नावाचे एक सद्गृहस्थ राहत असत. ते उत्तम वैदिक होते, तसेच पौरोहित्यात प्रवीण असून निष्ठावंत दत्तभक्त होते. नित्यनियमाने ते गुरुचरित्राची पारायण करत असत. श्री दत्तगुरूंवर त्यांची अत्यंत भक्ती होती. पौरोहित्य करून जे मिळेल त्यात ते समाधानी होते. परंतु पुढे लग्न झाले, प्रपंच वाढला, तसे मिळणारे उत्पन्न पुरेनासे झाले. त्यामुळे आजूबाजूच्या पंचक्रोशीत जाऊन त्यांनी पौरोहित्य करण्यास सुरुवात केली. सावंतवाडीपासून जवळच माणगाव नावाचे अत्यंत निसर्गरम्य असे गाव आहे. एके दिवशी तेथे काही कामानिमित्त जायचे असल्याने सकाळी सुचिरभूत होऊन हरिभटांची स्वारी माणगावी जावयास निघाली. माणगावामध्ये सीताराम भट कोनकर नावाचे तालेवार घरंदाज गृहस्थ राहत असत. येणाऱ्या जाणाऱ्यांना निवारा, आश्रय देण्याचे काम ते करत असत. त्या गावचे ते वतनदार असल्याने अनेक लोक त्यांच्या आश्रयाला होती. हरिभटांच्या मनास वाटले, आपणही इथे आसरा घ्यावा व आजूबाजूला पौरोहित्य करून उत्पन्नाचे साधन मिळवावे. ज्यांची परंपरा थोर आहे अशा कोनकरांच्या घरी हरिभट आश्रयास आले. जणू नियतीची ही खेळीच होती. अतिथी म्हणून आलेल्या हरिभटांचे स्वागत करून कोनकरांनी त्यांना आश्रय दिला.
हरिभट हे पौरोहित्यात प्रवीण होते. ते उत्तम प्रकारे पूजा सांगत. अत्यंत प्रामाणिकपणे, सात्विकपणे ते पूजा सांगत. हळूहळू हरिभटांचा लौकिक वाढत चालला होता. त्यांना पौरोहित्यासाठी आमंत्रणे येऊ लागली व त्यात त्यांना चांगले धन मिळून उपजीविकेचे साधन मिळाले. आपण आश्रय दिलेल्या अतिथीचा वाढता लौकिक बघून सीताराम कोनकरांनाही समाधान आणि कौतुक वाटले. हरिभटांची निर्मळ, पवित्र, सात्विक वृत्ती बघून कोनकरांनाही त्यांचा सहवास हवा हवासा वाटू लागला. आणि मग दोघांमध्ये हळूहळू मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले. हरिभटांचे कुटुंब हे सावंतवाडीसच असल्याने त्यांना वारंवार तिथे जायला लागायचे. त्यांचे हे कष्ट पाहून सीताराम कोनकरांनी हरिभटांना आपले कुटुंबही माणगावी आणून इथे स्थायिक व्हावे असे सुचवले. हरिभटांना पण ही कल्पना पटली व ते आपली सहधर्मचारिणी आणि कन्या काशी, पुत्र गणेश यांना घेऊन माणगावी परतले. कोनकर व टेंबे यांचा आता परस्परांशी घरोबा निर्माण झाला होता. सीताराम कोनकर हे विधूर होते व त्यांना येसू नावाची एक कन्या होती. हरिभटांनी मनात विचार केला, सीताराम कोनकर हे वतनदार आहेत, विधूर आहेत व कन्याही एकच आहे, तेव्हा आपल्या काशीसाठी हे स्थळ उत्तम आहे. त्यांनी आपला हा मानस सीताराम कोनकर यांना बोलूनही दाखवला. सीताराम कोनकरांना हा प्रस्ताव पटला व त्यांनीही आपली येसू गणेशास द्यावी व परस्पर सोयरीक जमवावी ही इच्छा व्यक्त केली. अशा रीतीने काशी झाली सीताराम यांची अन्नपूर्णा व येसू झाली गणेशाची रमा. अशा रीतीने टेंबे व कोनकर परिवार एकरूप झाला. असे गुण्या गोविंदाने दिवस जात होते, परंतु दैवगती काही वेगळीच होती. सुखदुःखाची चक्रे फिरली व प्रारब्धाने करणी केली. सीताराम कोनकर यांना अकाली मृत्यू आला व अन्नपूर्णेला सोडून ते निघून गेले. अन्नपूर्णेच्या दुःखाला पारावार राहिला नाही. जणू दैवगती फिरली आणि जन्मीचे भोग उभे राहिले. अन्नपूर्णाबाई आपल्या वडिलांना म्हणजेच हरिभटांना म्हणाल्या, आता माझी कसलीच आसक्ती राहिली नाही. संसारापासून विरक्त होऊन परमार्थ साधनी लागावे असे वाटते. येसू म्हणजेच रमा ही एकमेव वारस असल्याने घर, वतन, कारभार मी सर्व तिच्या सुपूर्त करत आहे. अशा रीतीने माणगावची वतनदारी दैवयोगाने हरिभट टेंबे यांच्याकडे आली. येसू म्हणजेच रमा ही हरिभटांची सून होती. ती सर्व कारभार आपल्या वडिलांसमान सासऱ्यांच्या देखरेखीखाली चालवत असे. टेंबे कुटुंबियांना आता दत्तकृपेनेच सुस्थिती आली होती. रमेचा पती गणेश हे हरिभटांचे ज्येष्ठ चिरंजीव, निस्सीम दत्तभक्त, सदैव परमेश्वराच्या चिंतनात रममाण असत. सुलक्षणी, सुंदर, सोशिक सहधर्मचारिणी असून सुद्धा सदैव दत्तचिंतनी रममाण असणाऱ्या गणेश पंतांच्या मनात विरक्ती वैराग्य होते. वैवाहिक सुखाचा स्पर्शही त्यांना झालेला नव्हता. गाणगापूर हे श्री दत्तात्रयांचे महान क्षेत्र. या ठिकाणी जाऊन ते राहत असत व संपूर्ण वेळ हा दत्तभजनात, पूजनात, साधनेत घालवत. आपल्या मागे संसार आहे, पत्नी आहे याचा त्यांना पूर्ण विसर पडे. गाणगापूर हे माणगावापासून खूप दूर असल्याने एकदा का ते तिकडे गेले की महिनोन महिने त्यांचा घराशी संबंध नसे. दत्ताज्ञेने कधीतरी ते माणगावी परतत असत, परंतु लगोलग परत गाणगापुरास जात असत. दत्तचरणांची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नसे. एकदा असेच गाणगापुरी ते गेलेले असताना महिने नाही, वर्ष नाही, तर एक तप म्हणजेच बारा वर्ष ते तेथे राहिले. संगमावर पुनश्चरण करावे, योग साधना करावी, जपतप करावं, स्वाध्याय दत्तचरणांजवळ ठाण मांडून दत्तचिंतने रमावं असा त्यांचा दिनक्रम तब्बल बारा वर्ष सुरू होता. या त्यांच्या कष्टाला, साधनेला फळ मिळाले. एक दिवस प्रातःसमयी साधना करीत असताना साक्षात श्री दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिले व सांगितले, आता प्रस्थान करावे व आपल्या ग्रामी परत जाऊन गृहस्थ आश्रमाचा स्वीकार करावा, कारण पुढे एक अप्रूप घडणार आहे. मीच तुझ्या पोटी जन्म घेणार आहे, तेव्हा आता गाणगापूरचे वास्तव्य संपवावे. साक्षात दत्तप्रभूंना समोर बघून गणेश भट्ट सद्गतीत झाले. त्यांची भावसमाधी लागली व नेत्री पा पाणी येऊन त्यांनी धरणीवरती अंग टाकले व सद्गुरूंच्या चरणावरती मस्तक ठेवून स्तुती केली. दत्तात्रेयांनी त्यांना उठवून आलिंगन दिले व आपल्या आज्ञेचे पालन करावयास सांगितले. गणेश भटांनी गुरु आज्ञा मानून माणगावीची वाट धरली. स्वगृही परतण्यास आता तन मन उत्सुक झाले होते. जन्मग्रामाची ओढ लागली होती आणि त्यांनी केलेल्या तपश्चर्येचे फळ मिळाले होते. साक्षात गुरुदर्शन झाले होते. लवकरच गणेश भट माणगावी यावयास निघाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.